ठाण्यातील चरई, लोकमान्य आळी आणि परिसरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या पाणी समस्येवर तोडगा काढण्यासाठी आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतली. या बैठकीला उपायुक्त मनीष जोशी उपस्थित होते. पाणीपुरवठ्यातील अडचणी, कमी दाबानं येणारं पाणी तसंच इतर नागरी समस्यांवर सखोल चर्चा झाली. बैठकीनंतर आमदार केळकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पालिका प्रशासनासोबत समन्वय साधत असल्याचं सांगितलं. त्यांनी लवकरच या प्रश्नांवर ठोस उपाययोजना करण्याचंही आश्वासन दिले. ठाणेकरांना नियमित आणि समाधानकारक पाणीपुरवठा मिळावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असंही ते म्हणाले. ठाणे शहरातील वाढती लोकसंख्या आणि पायाभूत सुविधांवरील ताण पाहता या समस्या मार्गी लागण्यासाठी पालिकेनं त्वरित कारवाई करावी, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी केली आहे.
त्या ठिकाणी काही दुरुस्त करायला लागेल, काही ठिकाणी चोकअप झाल्यामुळे देखील पाणी पुरवठा सुरळीत होत नाही आहेत, तर त्या ठिकाणी महापालिका नवीन लाईन टाकण्याचं त्यांचं धोरण पण आहे आणि त्याप्रमाणे जिथे आवश्यकता आहे तिथे टाकण्याचा आमचा पाठपुरावासुद्धा आहे. आता चरईचं जे आहे तिथे पण आता ते नवीन पाईपलाईनचं जोडणीचं काम सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे हे करण्याची गरज आहे.
त्या पोस्टा.